काळूस गणातून राष्ट्रवादीकडून सय्यद इनामदार पंचायत समिती निवडणूक लढणार. खेड तालुक्यातील काळूस गणातून पंचायत समितीची निवडणूक राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून केजीएन उद्योग समूहाचे प्रमुख व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सय्यद इनामदार लढवणार आहेत. प्रचार करण्याच्या निमित्तानं इनामदार यांनी अनेक उपक्रम राबवल्यानं मतदारांचा त्यांना पाठिंबा वाढत चाललाय. काळूस पंचायत समिती हा गण नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी असून या गणातून निवडणूक लढवण्यासाठी अनेकांनी दंड थोपटलेत. सय्यद इनामदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व खेडचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे कट्टर समर्थक आहे. काळूस पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्यासाठी मोहिते पाटील यांनी देखील इनामदार यांना ग्रीन सिग्नल दिल्यानं त्यांचे राष्ट्रवादीकडून तिकीट फायनल असल्याचं बोललं जात आहे. काळूस पंचायत समिती गणात वडगाव पाटोळे, चांडोली, शिरोली, संतोषनगर, वाकी बुद्रुक, खरपुडी खुर्द व काळूस अशी 7 गावे आहेत. काळूस गणातील 7 गावच्या नागरिकांना इनामदार यांनी कोल्हापूर, अदमापूर, ज्योतिबा देवदर्शन यात्रा घडवली आहे. गणातील जवळपास 5000 नागरिकांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ याचं वाटप करून नागरिकांना घरटी 2026 वर्षाची दिनदर्शिका कॅलेंडर याचंही वाटप केलंय. 130 हायमॅक्स पथदिवे गावातील वस्तीवर बसवले. काळूसच्या संगमवाडीतील संगमेश्वर मंदिर परिसरात काँक्रिटीकरण व गार्डन करून मंदिराचे खिडक्यांचे काम केले. टेमगीरवाडीत दत्त मंदिराचं काँक्रिटीकरण व जिल्हा परिषद शाळेचे गार्डन 5000 स्क्वेअर फूट उभारले. पवळेवाडीच्या दत्त मंदिर परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवले. वडगाव पाटोळे येथे ठाकरवाडीतील मंडळासाठी 2 पत्रा शेड उभारले असून गावातील गणेश मंडळ येथे एका खोलीचे बांधकाम केले. तसेच चांडोली येथे दत्त मंदिर व शिवाजी महाराज मंदिर परिसरात रूमचं बांधकाम सुरू असून विठ्ठल रखुमाई मंदिराचा जीर्णोद्धार करता भरीव निधी दिला आहे. शिरोली येथे बैलगाडा घाटामध्ये सभा मंडप उभारला असून जाखमाता मंदिरासमोर भीमा नदी पात्रात भव्य शिवमूर्ती उभारली आहे. तसेच वाडेकर वस्तीत विठ्ठल रखुमाई मंदिर परिसरात काँक्रिटीकरण काम केलं. याशिवाय वैदू वस्तीतील नागरिकांसाठी पाण्याच्या टाकीचे बांधकाम सुरू आहे. शिरोलीच्या ठाकरवाडीमध्ये सभा मंडपाचं बांधकाम व स्ट्रीट लाईटचे 6 पोल उभारले आहेत. वाकी बुद्रुक येथे गणपती मंदिरासमोर सभा मंडप उभारला असून संतोषनगर येथे शिवशंभू हाऊसिंग सोसायटीत गणपती मंदिर व त्यासमोर सभा मंडपाचे बांधकाम सुरू केले आहे. खरपुडी खुर्द येथे दावत मालिक बाबा दर्ग्याला संरक्षण भिंतीचे बांधकाम सुरू आहे. अशी अनेक कामे इनामदार यांनी केली आहेत. इनामदार यांना सामाजिक कार्याची आवड असल्यानं त्यांनी पद असो किंवा नसो याचा विचार न करता गावात लोकोपयोगी कामं केली आहेत. पहिल्या टप्प्यात प्रचार करताना गणातील मतदारांना त्यांनी देवदर्शन यात्रा घडवून आणली. दुसऱ्या टप्प्यात गणातील गावामध्ये प्रत्येक घरटी ज्ञानेश्वर ग्रंथ व दिनदर्शिकेचे वाटप सुरू आहे. आता प्रचाराचा त्यांचा तिसरा टप्पा प्रत्यक्ष गावभेट दौरा असून मतदारांच्या गावभेटी घेत आहेत. त्यांना गावातील मतदार राजाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून अनेक गावांचं ग्रामदैवत यात्रा उत्सवाला सहकार्य त्यांनी केलं. त्यामुळे ग्रामस्थांसह मतदारांचा त्यांना मोठा पाठिंबा आहे. दिवसेंदिवस तो वाढतही चाललाय. जाती, धर्म, पंथ सर्व बाजूला सारून समाजकारणाचा वसा आणि वारसा चालवण्यासाठी त्यांचे सर्व समाजासाठी पहिल्यापासून मोठं योगदान राहिलंय. एकंदरीत काळूसगणातील इनामदार यांना वाढत चाललेला पाठिंबा पाहता निवडणुकीत ही विजयाची नांदी ठरणार आहे.